नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूया मस्त अशी फणसाची भाजी म्हणजेच कोगली. तर मी ही गावाकडूनच येताना साफ करून घेऊन आले होते. याचा काटेरी भाग वगैरे सगळं काढून घेतलेला आहे. तर आता आपण ते शिजत टाकायचं आहे. तर त्यासाठी एका कुकरमध्ये मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचा जो काही चीक असेल तो लागणार नाही. तर यामध्ये आपण ते घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि एक दोन ते तीन शिट्यांमध्येच ही भाजी चांगली शिजली जाते. तर आता तुम्ही बघू शकता ही चांगली शिजली गेलेली आहे. तर आता ह्याचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे गरम गरम आहे म्हणून मी हे खलबत्त्याच्या बत्त्यानेच असं चिरडून घेते. तुम्ही हाताने देखील हे कुस्करू शकता. तर याचं पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आहे. जे काही चिकाचं पाणी असतं ते पूर्ण असं काढून घ्यायचं आहे आणि भाजी कोरडी करायची आहे. तुम्ही बघू शकता याप्रमाणे त्याचं जे काही पाणी आहे काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला खाताना चीक वगैरे लागणार नाही. तर आता आपण याला फोडणी देऊयात. तर एका कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि लसूण घालायचं आहे. त्याच्यामध्ये लसूण लालसर झालं की आपण थोडा कांदा देखील यामध्ये घालायचा आहे. कांदा छान लाल झाला की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि आपलं जे घरगुती लाल तिखट आहे ते घालायचं आहे. त्यानंतर या भाजीमध्ये काळे वाटाणे किंवा मसुरा घालतात, तर मी इथं मसुरा घेतलेले आहेत. त्या मी थोड्या अर्ध शिजेपर्यंत मी त्या ठेवणार आहे. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मसुरा छान शिजत आल्या की आपण त्यामध्ये फणसाची भाजी घालून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही मॅच होईल आणि व्यवस्थित शिजले जातील. छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि थोडी वाफ काढून घ्यायची आहे. मस्त अशी भाजी छान होते. तर ही आता आपली भाजी तयार आहे. तर मस्त अशी गरमागरम सर्व करायची गरमागरम भाकरीसोबत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन यायचे असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.